आपण देशासाठी काय करू शकतो? आपण देशासाठी काय करू शकतो? रोज सकाळी शाळेत आपण एक प्रतिज्ञा म्हणतो, आठवतंय? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. ही फक्त वाक्य नाहीत, तर हे आपल्या देशासोबतचं आपलं नातं आहे, एक वचन आहे. पण या प्रतिज्ञेचा खरा अर्थ काय? तो फक्त ओठांवर नसून आपल्या मनात, आपल्या कृतीत कसा उतरवायचा? चला, आज आपण आपल्या इतिहासातून ही देशभक्ती कशी शिकायची आणि आज ती कशी जगायची ते समजून घेऊया. मित्रांनो, जरा डोळे मिटून कल्पना करा. स्वातंत्र्य किती सुंदर शब्द आहे ना हा. पण हे स्वातंत्र्य आपल्याला असंच सहज मिळालेलं नाही. आपल्या पूर्वजांनी, आपल्या असंख्य वीरांनी खूप मोठा त्याग केला, रक्त सांडलं, तेव्हा आपल्याला हा मोकळा श्वास घेता आला. एकेकाळी आपण गुलाम होतो. आपल्याच देशात परकीय लोक राज्य करत होते. त्यांना आपला देश फक्त लुटायचा होता. ते आपल्यावर अत्याचार करत होते. आपलं म्हणणं देखील मांडता येत नव्हतं. किती अन्याय होता तो. स्वातंत्र्याचा संघर्ष, बलिदानातून मिळालेला अनमोल ठेवा. या जुलमी इंग्रजांचा सर्वप्रथम सामना झाला तो आपल्या आदिवासी वनवासी बांधवांशी. कित्तूरच्या राणी चन्नम्मा, राजे उमाजी नाईक यांसारख्या वीरांनी इंग्रजांविरुद्ध पहिला आवाज उठवला. पुढे या पारतंत्र्याच्या अंधारात स्वातंत्र्याची पहिली मोठी ठिणगी पडली ती अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामातून. इंग्रजांनी सैनिकांना नवीन बंदुका दिल्या होत्या, ज्यांच्या काडतुसांवर गायींची आणि डुकरांची चरबी होती. ती तोंड लावून तोडावी लागायची, ज्यामुळे हिंदू आणि मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. याच अन्यायाविरुद्ध बंगाल प्रांतातील बराकपूर येथे असणाऱ्या ब्रिटिश सैन्यातील भारतीय शिपायांनी सर्वात आधी आवाज उठवला. त्यामधील मंगल पांडे यांनी एका ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडली आणि मारो फिरंगी को अशी गर्जना करत बंडाचा झेंडा उभारला. त्यांच्या या धाडसामुळे स्वातंत्र्याचा महासंग्रामाचा वणवा भारतभर पसरला. अठराशे सत्तावन्नच्या या उठावात झाशीची राणी राणी लक्ष्मीबाई यांनी दाखवलेलं शौर्य तर आजही आपल्याला प्रेरणा देतं.
इंग्रजांनी झाशी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा मैं अपनी झाशी नहीं दूंगी ही त्यांची गर्जना आजही आपल्या कानात घुमते. त्या आपल्या लहानग्या मुलाला पाठीशी बांधून घोड्यावर स्वार होऊन रणांगणात त्या शत्रूंशी लढल्या. त्यांचे शौर्य, त्यांचा पराक्रम हेच सांगतो की आपल्या देशासाठी लढताना स्त्री पुरुष कोणीही कमी नसतात. बहादूर शाह जफर, वीर कुंवर सिंह, रंगो बापूजी गुप्ते, अजीमुल्ला खान, तात्या टोपे, नानासाहेब पेशवे, बेगम हजरत महल यांच्यासारख्या अनेक वीरांनी या संग्रामात मोलाचे योगदान दिले. इंग्रजांचा जुलूम दिवसेंदिवस वाढत होता आणि या जुलमाची परिसीमा गाठली जालियनवाला बाग हत्याकांडात. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी बैसाखीच्या सणाला अमृतसर येथील जालियनवाला बागेत हजारो निष्पाप लोक एकत्र जमले होते. जनरल डायर या क्रूर ब्रिटिश अधिकाऱ्याने कोणताही इशारा न देता बाहेर पडण्याचे सर्व मार्ग बंद करून टाकले आणि जमावावर अंधाधुंद गोळीबार करण्याचे आदेश दिले. लहान मुले, स्त्रिया, वृद्ध कोणालाही त्याने सोडले नाही. हजारो लोक यामध्ये हुतात्मा झाले. या भयानक घटनेने संपूर्ण भारताला हादरवून टाकले आणि स्वातंत्र्य मिळवण्याची जिद्द ही अधिक तीव्र झाली. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी काही युवकांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग निवडला. भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी देशाला जागं करण्यासाठी सेंट्रल असेंब्लीत बॉम्ब फेकला. बहिऱ्या सरकारला ऐकू येण्यासाठी आवाज मोठा असावा लागतो, हे त्यांचे उद्गार होते. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना इंग्रजांनी तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी अत्यंत क्रूरपणे फासावर लटकवलं. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद ही त्यांची गर्जना आजही तरुणांच्या मनात क्रांतीची ज्योत पेटवते. चंद्रशेखर आझाद हे अनेक क्रांतिकारकांचे आदर्श. दुश्मन की गोलियों का हम सामना करेंगे, आजाद है हम, आजाद ही रहेंगे, हे त्यांचं वचन त्यांनी अखेरपर्यंत निभावलं. अलाहाबादमधील अल्फ्रेड पार्कमध्ये इंग्रजांनी त्यांना जेव्हा घेरलं तेव्हा शेवटची गोळी शिल्लक असताना त्यांनी ती स्वतःला मारून घेतली, पण इंग्रजांच्या हाती जिवंत सापडले नाहीत. त्यांचे शौर्य आजही आपल्याला थक्क करते.
भारताच्या बाहेर राहून देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या अनेक वीरांपैकी एक महान व्यक्तिमत्व म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. त्यांनी ब्रिटिश सैन्यात असणाऱ्या भारतीय जवानांना देशाच्या स्वातंत्र्य युद्धात सहभागी करून घेतले आणि तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा अशी सिंहगर्जना केली. त्यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेनेने इंग्रजांविरुद्ध जोरदार संघर्ष केला. जगभर अन्यायाचा प्रतिकार हिंसक पद्धतीने केला जात असताना महात्मा गांधी यांनी अहिंसेच्या मार्गाने देखील लढा देता येऊ शकतो हे अनेक आंदोलनांमधून दाखवून दिले. अहिंसा परमो धर्मः या तत्वावर आधारित त्यांनी असहकार चळवळ, मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन या व अशा अनेक अभिनव मार्गांनी इंग्रजांची भारतभर पसरलेली मुळे हादरवून टाकली. लाखो सामान्य पुरुष, स्त्रिया, लहान थोर, श्रीमंत, गरीब सर्वच जण त्यांच्या एका हाकेवर स्वातंत्र्याच्या लढ्यात उतरले. महात्मा गांधींच्या या मार्गाने ब्रिटिश राजवटीविरुद्ध भारतीय जनतेला एकत्र करण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि शेवटी भारताला वैभवाच्या शिखराकडे नेले.
A moment comes, which comes but rarely in history, when we step out from the old to the new, when an age ends, and when the soul of a nation, long suppressed, finds utterance. It is fitting that at this solemn moment we take the pledge of dedication to the service of India and her people and to the still larger cause of humanity.
Chapekar बंधू, बिरसा मुंडा, खुदिराम बोस, मदनलाल धिंगरा, अनंत कान्हेरे, वांछीनाथन अय्यर, सुशील कुमार सेन, मास्टर अमीरचंद, बसंत कुमार विश्वास, जतींद्रनाथ मुखर्जी, करतार सिंग सराभा, अल्लुरी सीताराम राजू, पंडित रामप्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खान, जतींद्रनाथ दास, विनय कृष्ण बोस, महावीर सिंग, मास्टर सूर्यसेन, सरदार उधम सिंग, रासबिहारी बोस, लोकमान्य टिळक, वीर सावरकर, क्रांतिसिंह नाना पाटील, भाई कोतवाल या व अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अतोनात कष्ट सोसले, अमानुष यातना सहन केल्या. या प्रत्येकाचे जीवन म्हणजे असीम त्यागाची आणि प्रखर देशभक्तीची ज्वलंत उदाहरणे आहेत. हे सारे वीर, त्यांची बलिदानं, त्यांचे कष्ट यातूनच आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं. आझादी खूप मोलाची आहे, कारण ती या अनमोल बलिदानातून मिळाली आहे. प्रतिज्ञेचा खरा अर्थ फक्त झेंडा फडकवणं नव्हे, जगण्याची कला. आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंडावंदन करतो, देशभक्तीपर गाणी गातो, झेंड्यासोबत फोटो काढतो. पण मित्रांनो, देशप्रेम फक्त या दोन दिवसांसाठी नसतं. ते आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या प्रत्येक क्षणात जगावं लागतं. जर आपण आपल्याच देशात असणाऱ्या रस्त्यावर कचरा टाकत असू, सार्वजनिक जागेवर थुंकत असू, सार्वजनिक साधन संपत्तीचे नुकसान करत असू, तर आपण आपल्या देशावर खरंच प्रेम करतोय का? नाही मित्रांनो, हे देशप्रेम नाही. देशप्रेम म्हणजे आपल्या देशाला आपल्या कुटुंबासारखं मानणं, त्याची काळजी घेणं. नुसतं भारत माता की जय अशी घोषणा देऊन चालणार नाही, तर भारत माता या शब्दाचा अर्थ नीट समजावून घेऊन भारतातील सर्व जाती धर्माचे लोक, प्राणी, पक्षी, फुलं, डोंगर, नदी, नाले या सर्वांवर प्रेम करायला हवं. सारे भारतीय माझे बांधव आहेत, कृतीतून घडेल नवा भारत. आपण प्रतिज्ञेत म्हणतो, सारे भारतीय माझे बांधव आहेत. याचा अर्थ कोणताही भारतीय असो, तो कोणत्याही जातीचा, धर्माचा, भाषेचा असो, तो कोणत्याही राज्याचा असो, तो आपला भाऊ किंवा बहीण आहे. आपल्याला त्यांची काळजी घ्यायची आहे, त्यांना मदत करायची आहे आणि त्यांच्याशी प्रेमानं वागायचं आहे. मग खरं देशप्रेम काय, ते कसं जगायचं? शिस्तबद्ध नागरिकपणा. शाळेत, रस्त्यावर, सार्वजनिक ठिकाणी शिस्त पाळा, वाहतुकींचे नियम पाळा. यामुळे आपल्या देशात सुव्यवस्था येईल. स्वच्छतेचा संकल्प करा. आपलं घर, आपली शाळा, आपलं शहर, आपला परिसर स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छ देश म्हणजेच निरोगी आणि आनंदी देश.
देशाच्या संपत्तीची काळजी घ्या. आपली बस, आपली ट्रेन, आपले दवाखाने, ऐतिहासिक वास्तू, किल्ले हे सारं आपल्या देशाची अमूल्य संपत्ती आहे. ती आपली आहे आणि तिची काळजी घेणं, तिला जपणं हेच खरं देशप्रेम. पर्यावरणाचं रक्षण करा. झाडं लावा, पाणी वाचवा, वीज वाचवा. पर्यावरणाची काळजी घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सामाजिक सलोखा राखा. आपल्या मित्रमैत्रिणींशी, शेजाऱ्यांशी, शिक्षकांशी, सगळ्यांशी प्रेमाने वागा. एकजुटीनं राहणं हेच आपल्या देशाचं सामर्थ्य आहे. ज्ञानाची मशाल पेटवा, मन लावून शिका, अभ्यास करा, नवीन गोष्टी शोधा, कारण तुम्हीच या भारताचं भविष्य आहात. तुमचं ज्ञान, तुमची बुद्धी या देशाला पुढे घेऊन जाईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमचं प्रत्येक चांगलं काम, प्रत्येक योग्य विचार, प्रत्येक जबाबदार कृती हेच खरं देशप्रेम आहे. चला, आजपासून आपण सगळे एक नवा संकल्प करूया. केवळ झेंडा फडकावून नाही, तर आपल्या रोजच्या चांगल्या कृतीतून आपल्या भारत देशाला जगात सर्वात महान बनवूया. जय हिंद, जय भारत.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू।